दौलत-अथर्व कारखान्याचा गळीत हंगाम यशस्वी, वाहतूक ठेकेदारांचा मोलाचा सहभाग. चेअरमन मानसिंग खोराटे यांच्या नेतृत्वाखाली कारखान्याचा कारभार गतिमान. गुढीपाडव्याच्या निमित्ताने ऊस वाहतूक करार पूजन आणि ठेकेदारांचा गौरव सोहळा.
दौलत-अथर्व साखर कारखान्याचा यशस्वी गळीत हंगाम पार पडण्यामध्ये शेतकऱ्यांबरोबरच वाहतूक ठेकेदारांची मोलाची भूमिका आहे. हा गळीत हंगाम चेअरमन मानसिंग खोराटे यांच्या योग्य नियोजनामुळेच सुरळीत पार पडू शकला, असे मत कारखान्याचे मुख्य शेती अधिकारी युवराज पाटील यांनी व्यक्त केले. गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर दौलत अथर्वच्या शेती कार्यालयात ऊस वाहतूक करार पूजन सोहळा पार पडला. यावेळी cane manager Sadashiv Galde, IT manager Sandeep Hullal, सुरक्षा अधिकारी Sambhaji Salunkhe, chief engineer Siddheshwar Shinde, accountant Balasaheb Gaikwad, Mohan Patil, Vishwas Olkar, Anil Hodge आदी अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. कार्यक्रमात शंकर गावडे, विनोद गुरव, रमेश पाटील, आपाजी करडे, रोहन पाटील, संजय सुरतकर, शिवाजी बिर्जे, मोनेश्री अतिवाडकर, ज्ञानोबा गावडे, ज्योतिबा सूर्यवंशी यांच्यासह विविध वाहतूक ठेकेदारांचे करार करण्यात आले. मागील हंगामात चांगली कामगिरी करण्याबद्दल त्यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक व सूत्रसंचालन नारायण पाटील यांनी केले, तर आभार दयानंद भादवणकर यांनी मानले.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.